रेडी.
दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव दीपक चोखाजी पायकराव, राहणार चक्री, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तर अ, तुम्ही मल्टीप्लाय वापरण्याच्या पहिले अ, रासायनिक खत वापरत होता, बरोबर?
हा, रासायनिक खत वापरत होतो, मात्र त्याचा आम्हाला काही रिझल्ट बरोबर आला नाही.
तर त्याचे परिणाम काय व्हायचे रासायनिक खताचे?
परिणाम म्हणजे काय, नुसते बुरशी लागायची, बरोबर नव्हतं त्याचा रिझल्ट आम्हाला.
आणि अजून आणि अ, दुसरी गोष्ट अशी, रासायनिक खताच्या किमती पण भरपूर वाढलेल्या आहेत
हां, किमती पण भरपूर वाढलेल्या आता, ते आपल्याला परवडना झालं,
आणि त्याच्या हिशोबानं पाहिजे तसा रिझल्ट यायचा नाही.
रिझल्ट नाही नाही.
तर तुम्ही हे मल्टीप्लाय किती दिवसापासून वापरायली आता?
तर आता ही आमची पहिलीच वेळ आहे मल्टीप्लायरची.
हां,
या मल्टीप्लायरमुळे आम्हाला एकदम चांगला रिझल्ट आला आणि ती चकाकी पण चांगली आहे आणि कंद पण मोठा झाला आहे.
असं का? तर तुमचं भविष्यात मल्टीप्लाय वापरणार की रासायनिक खतं वापरणार तुम्ही आता?
नाही, आता आम्ही रासायनिक खताला बाय बाय आणि या मल्टीप्लायरलाच आम्ही हाय देणार.
हाय देणार, असं आहे.
हां,
तर अ, तुमचं अजून अ, तुमचं मनोगत सांगा की बाबा मल्टीप्लाय इथून पुढे सगळ्या वापरायला आवाहन करणार का तुम्ही?
आमचं तर म्हणणं आहे की बा संपूर्ण शेतकऱ्याने मल्टीप्लायर वापरावं ही आमची विनंती आहे आणि कंपनीनं आम्हाला दिल्याबद्दल हो फायदा झाला,
बाकी शेतकऱ्याला काय उद्देश सांगणार तुम्ही? तु तुम्हाला मल्टीप्लायचा खूप फायदा झाला समजा. तर अ, सर्व शेतकऱ्याला एवढंच सांगू शकता की मल्टीप्लाय सर्वांनी वापरावे,
सगळ्यांनी वापरावं. कंपनीचे आम्हाला मल्टीप्लायर दिल्याबद्दल धन्यवाद.
एकदा म्हणा धन्यवाद, एकदा धन्यवाद म्हणा. तुम्ही एकदा विचारा काय सांगता म्हणा.
असं का? तर अ, याच्याबद्दल तुम्ही अ, समाधानी आहात मल्टीप्लायबद्दल?
याच्या आंबा एकदम समाधानी आहे आम्ही.
आणि याचे अ, किमती काय, किमतीविषयी काय सांगा.
किमतीचं काय म्हणजे आम्हाला तर हे दहा किलोची आम्हाला सात साडेसात हजारला ते भेटलं.
असं का? म्हणजे रासायनिक खताच्या तुलनेमध्ये किंमत बी एवढी काय जास्त नाही.
नाही आहे नाही आहे नाही,
तर तुम्ही कंपनीविषयी काय बोलू शकता आता मल्टीप्लायच्या?
पण हे आपण वापर कम कंपनीबद्दल काय एकदम भारी आहे. आम्हाला रिझल्ट चांगला आल्यामुळं आम्हाला हे आता आम्ही याचा बारामास आम्ही हेच वापरणार आहे, मल्टीप्लायर वापरणार आहे.
असं आहे का? तर अ, स- कंपनीचे धन्यवाद.
धन्यवाद.
Okay, thank you.
Okay. आम्ही मल्टीप्लायर वापरल्यामुळे आमची हळदीचा कंद चांगला आहे आणि मोठा आहे आणि जाडसुद्धा आहे. एकदम रिझल्ट चांगला आलेला आहे. हे बघा मल्टीप्लायरचा रिझल्ट. पहिल्याच वेळेस आम्ही मल्टीप्लायर वापरलं, त्यामुळे आमचा मल्टीप्लायरमुळे आम्हाला माल एकदम मस्त चकाकी चांगली आली आणि फुटवेसुद्धा चांगले आले. बस, ओके, नमस्कार.